आणि मला वाटतंय अशी चेतावणीखोर वक्तव्य जर जरांगे करत असतील तर या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना, गृहमंत्र्यांना माझी विनंती आहे की अशा माणसांचा तात्काळ बंदोबस्त करावा, नाहीतर जातीय तेढ निर्माण होईल, सामाजिक सुरक्षा धोक्यात येईल आणि दोन समाजामध्ये तेढ निर्माण होऊन या महाराष्ट्रामध्ये अराजक निर्माण होईल. आणि जरांगे घुसायची भाषा आम्हाला सांगायची नाही. तुमच्यात जर दम असेल ना, कधी कुठं केव्हा ते सांगा. आणि जातीय तेढ निर्माण करून काय मिळणार आहे तुम्हाला?
दिली की मनोज जरांगेंमध्ये दम असेल तर त्यांनी सांगावं की कुठं घुसायची भाषा करायची.
जाय तिकडे म्हणा पळ, हे असले किती काय भेटत येत. मी त्याचं बोलत नाही, त्याच्याकडे बघत नाही तू कोण आहे केवढा आहे म्हणून. जातीय तेढ काय निर्माण केला? संतोष भैयाला न्याय द्या म्हणतो, ठीक आहे? जातीवाद आहे का? ठीक आहे, जातीवाद आहे. गोरगरीब मराठ्याला आरक्षण मागतो, ह्यो का जातीवाद आहे? संतोष भैया देशमुखांच्या भावाला धनंजय देशमुखांना धमकी दिली, बोलायचं नाही का? मी जातीवाद आहे का? माजोड्यासारखा ते धनंजय मुंडे सांगतोय वाटतं यांना बोलायला बाकीच्या याला. ह्यो धनंजय मुंडे सगळा करायला लागलाय. ह्यो त्याच्या त्या लोकांना सांगतोय, काही लोकांना, कारण त्यांच्या जाती सुद्धा खूप चांगले लोक आहेत. हे काही लोकांना सांगतोय, बरळायला लावतोय आणि तुम्ही प्रति मोर्चे काढणार म्हणजे आरोपीसाठी. मग तुम्हाला ही रोड पाडायचं, तुमचा माणूस मेल्यावर नाही मोर्चे काढल्या प्रति, मग जमन का?
धनंजय मुंडेंचा राजीनामा मागितला जातो, का घेतला जात नाही?
कोणते धनंजय मुंडे आणि ते राजीनामा देणे तिकडे मस्त वाटायचं आहे, आमचं काय होत नाही. 50 तो मंत्रीपद घेतले तरी तू जी जातीय तेढ निर्माण करायला लागला ना, ह्यो पहिला धनंजय मुंडे थांबवायला पाहिजे. आणखीन खोलात जाशील ना धनंजय मुंडे, आणखीन खोलात जाशील.
संतोष देशमुख हत्या प्रकरणातल्या आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी म्हणून विविध ठिकाणी मूक मोर्चे काढले जात आहेत. अशाच पद्धतीचा मूक मोर्चा परभणी शहरामध्ये काढला गेला होता आणि याच मोर्चामध्ये मनोज जरांगे पाटील हे आक्रमक झाले होते आणि त्यांनी थेट धनंजय मुंडे यांच्यावर नाव घेऊन हल्लाबोल सुद्धा केला होता. त्यामुळं धनंजय मुंडे यांचे समर्थक नाराज झाले आणि त्यांनी मनोज जरांगे पाटील यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. पोलीस स्टेशनच्या बाहेर त्यांनी ठिय्या सुद्धा मांडला. पण मात्र या सगळ्या गोष्टीमुळं जातीय तेढ निर्माण होतोय आणि जातीय तेढ निर्माण करून जरांगे पाटलांना नेमकं काय मिळणार आहे असं वक्तव्य ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी केलेलं आहे. पण मात्र हाच प्रश्न जेव्हा मनोज जरांगे पाटील यांना विचारण्यात आला तेव्हा त्यांनी सांगितलं, मी फक्त संतोष देशमुख यांना न्याय मागतोय, मराठा समाजासाठी आरक्षण मागतोय, जातीवाद कुठं करत नाही, आम्ही आमच्या फक्त मागण्या मानतोय. जातीवाद याला म्हणतात का? जातीवाद हा धनंजय मुंडे करतोय असं सुद्धा मनोज जरांगे पाटील या व्हिडिओच्या माध्यमात म्हणलेले आहेत. पण मात्र सध्या ज्या पद्धतीनं घडतंय, आरोप प्रत्यारोप मोठ्या प्रमाणात वाढत चाललेत. या संपूर्ण प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.